नमस्कार, मी निर्भय महाराष्ट्र पार्टीचे तालुका अध्यक्ष संतोष शाहू सरवडकर. तर मित्रांनो, मी आज आलो होतो नगर परिषद पिंपळगाव बसवंत येथे. तर पिंपळगाव ही ज्यावेळेस ग्रामपालिका होती त्यावेळेस CCTVचे कामं झालेले होते ग्रामपालिकेच्या माध्यमातून. तर ते CCTVचे आज ज्या स्थितीत आहे ते बंद स्थितीत आहे. तर मॅडमला आपण आज माननीय श्री देवचके मॅडम ह्या नवीन पदभार स्वीकारलेल्या आपल्या CO आहेत पिंपळगाव नगर परिषदेच्या, तर त्यांना आपण आज सदर कॅमेरे, CCTV कॅमेरे सुरू करून द्यावं या विनंतीसाठी निवेदन द्यायला आलो होतो. तर मॅडमांनी आपल्याला सकारात्मक चर्चा करून संबंधित अधिकाऱ्यांना ते का बंद आहेत आणि ते किती लवकर चालू होतील याच्या सूचना आपल्यासमोर लाईव्हमध्ये करून आणि ते काम लवकरात लवकर करून देण्याचं आश्वासन दिलेलं आहे. तर आम्ही निर्भय महाराष्ट्र पार्टी पिंपळगाव बसवंत यांच्या वतीने त्यांचे आभार मानतो आणि याबाबत आपले शहराचे उपाध्यक्ष हे आपल्यासोबत बोलतील.
नमस्कार, मी गोकुळ पगारे, शहर उपाध्यक्ष, निर्भय महाराष्ट्र पार्टी. आता सणासुदीचे दिवस आहेत, प्रचंड गर्दी असते खरेदीदारांची, त्याच्यातून काही गैरप्रकार घडू नये आणि ह्या भीतीपोटी आपण निर्भय महाराष्ट्र पार्टीतर्फे जे कॅमेरे लावण्यात आलेले होते ग्रामपालिकेच्या कार्यकाळात, ते सध्या कुठं नादुरुस्त आहेत, कुठं बंद आहेत, त्यांचं मेंटेनन्स बघितले जात नाही आणि याचा आपण संज्ञान घेऊन आणि सदर निवेदन मॅडमला दिलेले आहे आणि मॅडमनी लवकरात लवकर ते पूर्ववत चालू करून आणि लवकरात लवकर त्यांचं मेंटेनन्सचा पण प्रश्न मार्गी लागेल असं आश्वासन आपल्याला दिलेलं आहे. तर बघूया आता.
आपले शहराध्यक्ष.
वंदे मातरम. मी FarukhShaikh, निर्भय महाराष्ट्र पार्टी शहराध्यक्ष. आज जे निवेदन दिले मॅडमना, तर त्यांच्याकडून एवढीच अपेक्षा आहे की त्यांनी या दृष्टीकडे गांभीर्याने लक्ष द्यावे आणि लवकरात लवकर हे जेवढे पण CCTV कॅमेरे आहेत त्याची पूर्तता करून सुरुवात करून द्यावी. धन्यवाद.
धन्यवाद.
वंदे मातरम.
वंदे मातरम.
मालक मालक, जनताच मालक.
मालक मालक, तर अशा पद्धतीने आपण निवेदन दिलेलं आहे आणि सध्या आपण जे एक ब्रीद वाक्य घेऊन उभं राहिलेलो आहे ते असं आहे की एकच प्रश्न जनतेचे, एकच लक्ष जनतेचे प्रश्न, एकच लक्ष एकच लक्ष धन्यवाद.
जनताच मालक. जनतेचे प्रश्न, जनतेचे प्रश्न.